अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या 27 एप्रिल शनिवार आहे. उद्या sankashti chaturthi आहे आणि उद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. कितीही तुमच्या आयुष्यामध्ये दुःख संकट असू द्या, तुम्हाला त्यातून मार्ग नक्की मिळेल. गणपती बाप्पा बघा विघ्नहर्ता आहेत, तर त्यामुळे आपल्या आयुष्यातले विघ्न ते हिरावून घेतात, पण केव्हा जेव्हा आपण त्यांची सेवा करू. sankashti chaturthi तिथी ही बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे, तर त्यामुळे त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी करायच्या आहे, काही त्यांना लागू पडतील असे आपल्याला उपाय करायचे आहे. यामुळे घरातले विघ्न टळतात, मुलांची प्रगती होते आणि नक्की हा उपाय करा. मी बऱ्याचशा वेळेस तुमच्यासोबत हा जो उपाय आहे हा शेअर केलेला आहे. कधी कधी बघा खूप संकट येतात, खूप दुःख येतात, काहीच सुचत नाही की आपल्याला असं वाटतं की असं काय झालं असेल का, माझं सगळं एवढं व्यवस्थित होतं आणि मग अचानक अशी विघ्न संकट अडचणी का यायला लागलेल्या आहे. तर बघा आपल्या नशिबामध्ये जे दुःख संकट लिहून ठेवलेले आहे ते येऊ नये, ते विघ्न टाळावे, ते आपल्या आयुष्यातून निघून जावे, आपल्यावरती वेळच येऊ नये, यासाठी तुम्हाला अमुक एक शुभ दिवशी काही उपाय करायचे असतात. आणि sankashti chaturthi ही तिथी अतिशय महत्त्वाची असते. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे आणि दर महिन्याला चतुर्थी तिथी येत असते आणि बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, सुख करता आहेत, ते विघ्न हिरावून घेतात आणि सुख भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये देत असतात. तर त्यामुळे आपल्याला बाप्पांचं व्रत करायचं आहे, बाप्पांची पूजा करायची आहे. सगळ्यात पहिले म्हणजे संकष्टी चतुर्थीचा जो उपवास आहे तो तुम्हाला चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं शक्य असेल तरच करा. आपण काय करतो, सकाळी दिवसभर उपवास करतो, संध्याकाळी 7-7:30ला उपवास सोडून टाकतो. तर तसं करू नका. तुम्ही कॅलेंडरवर बघा, प्रत्येक शहराचा चतुर्थी तिथीचा, संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदयाचा टायमिंग काय आहे तो दिलेला असतो. त्याच्यानंतर तुम्हाला चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, बाप्पांना नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा असतो. कधी कधी वातावरणामुळे समजा चंद्रोदयाच्या टायमिंग नंतर पण चंद्र दिसला नाही तरी तुम्हाला आकाशाकडे बघून एकदा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. चंद्रोदयाचा टायमिंग पाळून जर शक्य असेल तुम्हाला उपवास करणं तरच चतुर्थी तिथीचा उपवास करा, नाहीतर तो उपवास लागू पडत नाही असं म्हटलं जातं. आणि कुठली पण गोष्ट आपण करू ना तर ती नियमांनी केली तरच त्याचा लाभ होत असतो. उगाचच काहीतरी करायचं म्हणून करायचं आणि मग त्याला काही अर्थ नाही, मग उगाचच आपल्याला पण त्रास आणि देव पण त्याच्यामुळे प्रसन्न होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, प्रत्येक घरातली स्त्री ही घरामध्ये सगळं काही चांगलं घडण्यासाठी प्रयत्न करत असते, म्हणून sankashti chaturthi हा दिवस त्यासाठीच खूप महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. बघा चतुर्थी तिथीला नेहमीप्रमाणे आपल्याला सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छ करायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर, देवांची आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, 11 वेळेस दुधाने ओम गंगणपते नमः, गंगणपते नमः असं म्हणत आणि परत 11 वेळेस पाण्याने, किंवा तुम्ही अथर्व शीर्ष लावू शकतात, गणेश स्तोत्र म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. त्यानंतर बाप्पांना त्यांच्या आवडीचे दुर्वा, जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं आहे. 11 किंवा 21 मोदक हे तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करून आपल्याला चतुर्थी तिथी ही साजरी करायची असते.
चतुर्थी ही दर महिन्याला येत असते. कधी कधी आपल्या घरावर बघा दुःख येतात, संकट येतात, काहीच सुचत नाही. हे दुःख का येत असतात? आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जर असली तर त्या ऊर्जेमुळे, त्या ऊर्जेच्या प्रभावामुळे आपल्यावर सारखे दुःख, अडचणी, संकट जे आहे ते येत असतात. तर हे दुःख टळण्यासाठी, आपल्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा ही संपवून टाकण्यासाठी तुम्हाला चतुर्थी तिथीला उद्या संध्याकाळी तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रात्री उशिरापर्यंत हा उपाय करू शकता. तुम्हाला छोटा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, ठीक आहे. खोबरं जे किराणा दुकानामध्ये मिळतं, अगदी तुम्ही एवढासा छोटासा तुकडा घेतला तरी चालेल. देवारासमोर बसा, त्यानंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वडी जे आहे ते एकानंतर एक तुम्हाला जाळायचे आहे. पहिले भीमसेनी कापराची एक वडी ठेवा, ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. ती कापराची वडी संपण्याच्या आत दुसरी टाकायची आहे, तिसरी टाकायची आहे. अशा किमान तुम्ही 2 ते 3 वडी कापराच्या जाळायच्या आहे. तो कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या उपायामुळे आपल्या आयुष्यातले सगळे विघ्न त्या कापुरासोबत जाळून खाक होतात. आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, वाईट दोष, करणी बाधा जे काही लागलेले असेल तर त्या गोष्टी जळून खाक होतात. भीमसेनी कापूरच वापरा, कारण भीमसेनी कापूर हा खूप महत्त्वाचा आहे. मी नेहमी सांगते, तो तुम्ही आणूनच ठेवा. आत्तापुरती नसेल तुम्ही साधा वापरा, पण भीमसेनी कापूर तुम्ही आणून ठेवा. कळालं? असा हा अगदी सोपा उपाय आहे. आणि हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला भगवंताला, आपल्या गणपती बाप्पांना, स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, माझ्या घरावर कोणाची वाईट नजर काही असेल, काही करणी बाधा यांचा प्रभाव झालेला असेल तर तो दूर होऊ दे, हे विघ्न जे आहे माझ्या आयुष्यातले ते टळू दे, अशी अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला खायचा नाहीये, तो निर्माल्यामध्ये टाका, एखाद्या झाडाजवळ टाका, कारण आपण विघ्न टळण्यासाठी त्याच्यावर कापूर जाळलेला आहे, तर त्यामुळे तो आपल्याला खायचा नाहीये. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये किती पण अडचणी असू द्या, दुःख असू द्या, ते 100% या उपायाने दूर होतील. खूप लोकांचा अनुभव आहे, मी बऱ्याचदा हा उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही बघा त्या व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा वाचा आणि यासोबतच तुम्ही करून बघा. दर चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला देवारासमोर बसून खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला कापूर जाळायचे आहे आणि त्यानंतर ते करत असताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते कापूर तुम्ही दुसऱ्या दिवशी टाकू, झाडाजवळ वगैरे निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. उपाय पाहायला गेलं खूप सोपा आहे आणि गणपती बाप्पा जे आहे ना, तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागत नाही. फक्त 5 मिनिटाची पण आपण भोळी भाबडी सेवा केली, मनापासून केली, तर त्यामुळे आपले गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात. फक्त मनापासून तुम्ही किती करताय तर त्याला जास्त महत्त्व आहे. तर उद्याच्या दिवशी नक्की तुम्ही हा उपाय जो आहे तो कराल अशी मी अपेक्षा करते. ही एक महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.